नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो अ, मी आहे नाथापूरमध्ये. नाथापूरचा आज तुम्हाला शेळ्यांचा बोकडांचा बाजार दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. आणि मित्रांनो फेसबुक पेजवर जर व्हिडिओ पाहता असताना फेसबुक पेजला देखील फॉलो करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दोन हजार पंचवीसमधला नाथापूरचा हा शेवटचा बाजार आहे मित्रांनो. डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचा शेवटचा बाजार. आमचे मित्र पप्पू घवाडे यांनी आज पाट आणलेली विक्रीला. काय सांगितलं पप्पू यांचे?
सांगायला एकोणीस हजार द्यायला होईल कमी जास्त.
सांगायला एकोणीस हजार सांगते, दोन एक महिन्याची लागलेली. सध्या चौदा साडे चौदा पर्यंत मागणी आहे पाटीला. पाट अशी ह्या हातामध्ये बसत नाही मित्रांनो, तिची कंबर इतकी मोठी आहे. आणि जर तुम्हाला खरेदी करायची असेल पाळण्यासाठी लागलेली दोन एक महिन्याची, त्यांचा नंबर देतो. आणि तिच्या आईला देखील मित्रांनो, जे आपण गेल्या वेळेस आई टाकली होती, व्हिडिओ जर बघितला असेल कोणी तर कंटिन्यू तीन चार तीन चार पिल्ले देती. आणि तिची जी मोठी पाठ होती ती शिळी विक्री झालेली. आता ही पाठ त्यांना विकायची, जर कोणाला पाहिजे असेल पाळायचं तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बोला.
शहाण्णव सत्तावन्न सत्तावीस पंच्याऐंशी डबल झिरो.
हां हम्म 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 जर मित्रांनो पाळाय न्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा त्यांना आणि खरेदी करा. अ, उठवा ह्यांना. आज सगळे बकरे दाखविणार आहे मित्रांनो तुम्हाला. पट्टीची पट्टी आज पूर्ण बकऱ्याचीच आहे. आज तुम्हाला पूर्ण बकरे दाखवणार आहे. लाईनीने आपण सगळ्या बकऱ्यांची किंमत घेऊया, काय किंमत सांगतेत काय नाही. आपले हे जे व्यापारी आहेत नाथापूर, हिरापूर आणि आपल्या नेकनूर या तीन चार बाजारामध्ये असतात कंटिन्यू. तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. काय सांगितले या काळ्या बकऱ्याचे?
ते दिलं आठ हजार रुपये.
आठ हजार रुपयाला दिलेलं आहे. बरं, हे पलीकडचं बरं, हे किती दिलेलं आहे?
हे इकडून इकडं पंचवीस राहिले दादा. हे सात हजार दिले,
सात हजारला. हे
त्याचे साडेआठ हजार सांगितले.
त्याचे साडेआठ हजार सांगायला आहे. बरं, तर पाहता मित्रांनो, मटणाची भाव जे आहे ते रेट वाढल्यामुळे इकडं देखील रेट संपूर्ण वाढलेले आहेत. या बकऱ्याचे काय सांगितले? आज टोटल बकरी आहेत मित्रांनो व्हिडिओमध्ये. ह्या बकऱ्याचे काय सांगितले?
ती पूर्ण पट्टी द्यायची आपल्याला.
हे पूर्ण पट्टी कुठून कुठवर पट्टी आहे समजा एका भावाची पूर्ण शेवटपर्यंत.
इथं एक कडीपर्यंत आहे. हा,
किती बकरी आहेत हे सरासरी सगळे?
तीस आहे सगळे.
वीस बकरी आहेत का सगळे?
तीस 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 वीस नाही तीस.
तीस आहेत. अच्छा, बरं, काय पट्टीने द्यायचे ते सगळे?
साडेआठ हजाराच्या भावाने.
साडेआठ हजाराच्या भावाने सगळेच द्यायचे.
हा, प्रति
हा ना, प्रति नग. तर पाहताय मित्रांनो, हे सरासरी साडेआठ हजार रुपये प्रति नग. आणि तुम्हाला याच्यामध्ये लहान मोठे हे सात हजार रुपयाला दिलेलं आहे.
हे दिलं आता सात हजारला बघा. हा,
काय मामा, कारव्याला घेतलं, कशाला घेतलं?
सांभाळायचंय.
सांभाळाय घेतलंय. बरं बरं बरं.
महिना दोन महिन्याला करायचंय.
महिना दोन महिने तयार करून पुन्हा करायचं कारवे. तर हे पाहताय पूर्ण तीस बकरे आहेत त्यांच्याकडे आणि पूर्ण तीस बकरे साडेआठ हजार रुपये पट्टीने. जर कोणी पट्टी घेणार असेल पूर्ण, तर पूर्ण पट्टीचा भाव आहे मित्रांनो. याच्यामध्ये पहा, मोठाले बकरे इथून इकडे सगळे मोठाले आहेत इथपर्यंत, फक्त दोन चार लहान बकरे आहेत, अन्यथा बकरे सगळे मोठाले आहेत. साडेआठ हजार रुपयांनी तुम्हाला पूर्ण ही पट्टी दिली जाईल. त्यातून आणखीन शे पाचशे म्हणा किंवा अजून हजार पाचशे म्हणा, नक्कीच हे जर पट्टी कोणी घेणार असेल, एखादा हॉटेल व्यापारी म्हणा किंवा एखादा मोठा हॉटेलवाला जर कोणी घेणार असेल पूर्ण पट्टी, तर पूर्ण पट्टी ही साडेआठ हजार रुपये सांगतात ते, परंतु अं, भाव जे आहे ते हजार पाचशेनी नक्कीच कमी होणार आहे. पाहताय तुम्ही पूर्ण पट्टी, ते पहा पूर्ण साडेआठ हजार रुपयांनी द्यायचे म्हणतात ते. इथून इकडे आहेत मित्रांनो, साडेआठ हजार रुपयांनी तीस बकरी इथं जवळपास तीसही बकरे त्यांनी विक्रीला आणलेले आहेत आणि त्यांचा व्यापारच आहे. हॉटेल व्यापाऱ्याला जर कोणाला पाहिजे असेल, हॉटेलसाठी लागत जर कोणाला असेल स्टॉक, तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. सांगा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस एकतीस बत्तीस.
हं. नाव?
श्याम म्हणून राहणार नाथापूर.
ठीक, तर त्यांना कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. चला धन्यवाद.
मग तुमचे राहिले अकरा आणि मग राहिले साडेबारा. काय करायचं मनावर एकच खाटकोणी, दोन्ही बकरी मना एकच, दोन्ही बकरी मनावर खाटकोणी. मोजवर वायदी वायदी तर मोज ना. यावर चालू आहे जरा दम धरा. बाकीत काय शिजवायला घ्यायचे साडेबाराला?
अकरा आहेत अकरा.
बरं बारा चारशेला घ्यायचे का? नाही होत बारा चारशेला. बघा न्यायचे.
घे तू शंभर देतो शंभर.
अरे जा ना, लोकांचे शंभर पन्नास मला कमून वाटोळ करायला कुणाचे? हा तुमच्या शंभर पन्नास मला कुणाचं वाटोळ करायला तर तुम्ही म्हणजे यावर चालू इथं.
इकडे माया घाल म्हणतो
मामा थोडं असं हो ना, असं हो ना थोडं.
हा
यावर चालू असताना
घेऊ का सोयरा काय तुमचा? त्यांचा सोयरा तुमचा ह्यो.
अरे इकडे माया घाल म्हणतो, इकडे बोलू तुम्ही.
मग काय करायचं म्हण ना, इथं लाईव्ह बातमी
एक घंटा झाला.
लाईव्ह बातमी चालू आहे.
म्हण बरं, म्हण म्हणलं ना साडेबारा. काय करायचं म्हण, म्हण ना. नऊ दिनांक का लोकांच्या उदारच का काय?
साडेतीनला जाऊ तिथं नगर मग
नाही ना कोण आहे ते घेणार? कोण आहे?
हे काय पाहुणा
हो तुम्ही घेणार आहे का? घ्यायचं म्हणलं खटकोणी नाही ना, दहाच्या वर नाही.
साडे दहा अरे साडे दहाला माहिती
दहाच्या वर नाही.
या ना या ना.
भया बारा हजाराला न्यायचे बघ बकरी आहेत दोन्ही बी.
अरे धर. थांब जरा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
नाही, बारा हजारला बघा तुमची इच्छा असली.
द्यायचं तुला अकराला?
नाही नाही, बारा हजारला जबा नाही.
हा नाही तर जाऊ दे बरं. हो कशाला होय?
दोन्ही बकरी हा, दोन्ही बकरी बारा हजारला दोन्ही बकरी.
काय आहे? बारा हजार सांगतेत व्यापारी आणि शेतकरी व्यापारी दुसरे अकरा हजार रुपयाला मागत आहेत. शेतकऱ्यांनी कितीला मागितले?
साडे दहाला.
चालेल झालं.
देऊ का?
नाही नाही, बारा हजारला सहा न घ्यायचेत का तुम्हाला?
हे पैसे घे, घे पैसे.
नाही नाही, सहा हजार सहा हजारानं जबा नाही तुम्हाला.
उग नका नका गायचा चारा घोड्याला नको टाकू.
हा घ्यायचे बारा हजारला दोन्ही बकरी आहेत.
घे तुला अकरा हजार रुपये दिले, द्यायचे का तुला?
नाही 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 नाही
पचपट सतरा वेळेस. हा नाही
नाही होय, नाही व्हायची.
नाही अकरा हजार रुपयाला घेतो बाया. हो
बारा हजारला सांगाल पंधराच मग
सांगा तू किती सांग.
आज दोनच आणले होते काय?
बकरीत ना दहा बारा आणले ते काय ते
अच्छा, इकडं आहेत का? बरं बरं बरं.
हे बी द्यायचे, हे सगळे
ते तर दाखवलेत. इकडं बी आहेत का हे? हम्म हम्म लय मोठे बकरी आहेत आज बी.
दोन्ही बकरी दगडासारखे बकरीत राव, उठलं सुद्धा नाहीत बकरी.
दोन्ही बार घ्यायचे काय रे?
हा या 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 मग.
भाया, पट्टीचा भाव सांगा.
हो पट्टीचा पट्टी घेतली तर साडेसहा ने मोठाले बी आहेत बघा ह्यात मग.
आहेत ना ते पलीकडचे मोठालेत ना, साडेसहानीच.
हो का, हे मोठाले तर सातने मागून दिले बघा.
हे बघा, हे बघा, सरका सरका.
तर मित्रांनो, साडेसहानीच पट्टी.
ते एक आणा आणला ते चाललं तिथे
हे साडेसहा हजार रुपयाला पट्टी.
हा, ही सहा साडेसहानी पट्टी द्यायची.
साडेसहा ने पट्टी द्यायची.
हा साडेसहा द्यायची पट्टी.
हा
बर,
हो हे बघा अजून काय कळलं जेवढे पाहिजे तेवढे बघा. हे बी हा सगळे कळ
हे सगळे करडे ते बकरीचे.
बकरीच सगळे.
सगळे बकरेच.
सांगा व्यापारी नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस बत्तीस शहाण्णव.
हा ठीक. हे खाली बसलेल्या शेळीचे काय सांगितले?
तिला पाड बकर आहे, तिचे पंचवीस हजार, तिच्या बरोबरचेच पिले.
तिचे किती? बर. पाहताय मित्रांनो, शेळी पंचवीस हजार रुपये सांगत आहेत.
उठून काढा ना, उठून काढा साहेब.
उठवा तिला, उठवा.
अशी काच दिसायला ना चांगली म्हणून काढीत होतो जरा. उठवा.
उठवा. हा
धरणार नाही दोन.
हो का, पंचवीस हजार रुपये सांगतेत. आणि हे पिल्ले आहेत तिला खाली पाठबोकून.
दोन बोकडे.
बोकडच आहेत दोन्ही बी, दोन्ही बोकडच आहेत मित्रांनो.
हा दोन्ही बोकडे.
पंचवीस हजार रुपये सांगतेत. ह्याची काय आहे सांगायला?
त्याचे तीस हजार रुपये.
ह्याचे तीस. हिला हे आहेत का?
ह्याला दोन बोकडे. हा हे
हम्म, हम्म, हम्म.
तर पाहताय मित्रांनो, असा ह्यो नाथापूरचा शिळीचा बाजार भरला जातो इथे चांगला. इथं बाहेरचं गिराईक पण येतं, व्यापारी पण येतात खरेदीला विक्रीला. चांगला बाजार असतो ह्यो.
हा, मोठा बाजार आहे.
शेळ्याचा चांगला बाजार भरला जातो. इकडे बघा, हे पूर्ण शेळ्याचा बाजार असतो हे पूर्ण. अजून सध्या बाजार कमी बैलाचा, त्यामुळे इकडे बांधलेले आहेत, नाही तर पलीकडे असतात. पूर्ण शेळ्यांचा बाजार असतो. इकडे अशा पूर्ण शेळ्या शेळ्या आहेत. पाहताय पूर्ण. मामा काय सांगितले पाटीचे? करड ऐकले हे जे सडीचे बारा हजार. लागल्या बेगलेले नाही ना? लागलेली आहे का? नाही. बर बर बर. करड बारीक होते म्हणले, त्यामुळे करड ऐकलेत त्यांनी. व्हिडिओ लाईक करा व शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या बाजाराची माहिती मिळून जाईल. चला आपण आता बैलांचा एक व्हिडिओ घेऊया. बैल अजून उतरत आहेत, त्याच्यामुळे पहिले शेळ्यांचा बाजार घेतला मी, नंतर म्हणलं बैलांचा घेऊया.